अखेर दडी मारलेला पाऊस परतल्याने बळीराजाला दिलासा. अनेक दिवसापासून बळीराजा ज्या दिवसाची आतुरतेने वाट बघत होता तो दडी मारलेला पाऊस परतल्याने बळीराजा सुखावला आहे. रुसलेला पाऊस परत आल्याने बळीराजा आता लगबगीने शेतीच्या कामाला लागला आहे व त्यामुळे शेतीच्या कामाला आता वेग येणार आहे. सततच्या होणाऱ्या पावसामुळे आता धरण साठ्याच्याही पाण्यात वाढ होत आहे. त्यामुळे नक्कीच भविष्यातील पाणी टंचाईचा प्रश्नही दूर होईल अशी शाश्वती वाटत आहे. संततधार पावसाने वातावरणही अगदी अगदी सुबक झाले आहे व निसर्गमय झालेले भटकंती करणारे पर्यटकही बाहेर निघत आहे. या सुंदरशा वातावरणात आनंद घेताना दिसत आहेत. पण त्यासोबतच त्यांनी स्वतःच्या व आपल्यासोबत असलेल्या इतरांच्याही सुरक्षेची काळजी घ्यावी असे आवाहन नाशिक तेज डिजिटल न्यूज या वृत्तवाहिनीकडून करण्यात येत आहे.